Mudkhed तालुक्यातील आमदुरा येथील गरीब कुटुंबातील शेतमजूर शिवराज पवार यांनी गोदावरी नदीत उडी मारून आत्महत्या केली. त्यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट देण्यासाठी काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार दामिनीताई ढगे यांच्या वतीने काँग्रेस पदाधिकारी कुटुंबाच्या घरी गेले. यावेळी त्यांनी त्या कुटुंबियांना 51,000 रुपयांची आर्थिक मदत केली. याशिवाय मुसळधार पावसात पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या दोन शेळ्यांच्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना 21,000 रुपयांची मदत प्रदान करण्यात आली. यावेळी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रतापराव देशमुख, कैलासवार गोडसे, भुजंगराव पाटील ढगे, ओमकार ढगे आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दादाराव पाटील ढगे आणि त्यांच्या कन्या दामिनीताई ढगे यांच्या वतीने गरीब कुटुंबांना सहाय्य करण्यात येते, असे विशेष उल्लेखनीय आहे.
तिथं माझ्या शेळ्या वाहून गेल्या.
किती गेल्या?
म्हणजे दोन शेळ्या आणि तीन चार पिले गेले आहेत सर.
ते पाणी कुठून आलं ते?
पाणी नदीत आलेले, वरचा माळाचा पूर आलता पूर्ण, ते पाण्यामध्ये म्हणजे वाहून गेले.
आज आपल्याला कोण येऊन भेट दिली?
दादाराव पाटील ढगे साहेबांनी आम्हाला येऊन भेट दिली. फुल नाही फुलाची पाकळी आम्हाला मदत केलेली आहे.
तुमच्या मतदारसंघातला आमदार आलता की नाही कोणी राजकीय?
आज कोणी आलं नाही. तलाठी साहेबांना सगळ्याला सांगितलं तुम्हाला, म्हणजे कोणी दखल घेतली नाही.
हां,
दखल कोणच घेतली नाही साहेब.
आज दखल कोण घेतली आज आपली?
दादाराव पाटील साहेबांनी घेतली.
तर किती आर्थिक मदत देण्यात आली आपल्याला?
हे 21,000 रुपये दिलेले आहेत मला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून.
इथे काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे समाजसेवक व काँग्रेस पक्षाला उमेदवारी मागितलेले दादाराव ढगे यांच्या कन्या दामिनीताई ढगे यांच्याकडून आर्थिक मदत देण्यासाठी शिवराज रमेश पवार यांच्या घरी जाऊन आम्ही पाहणी केली असता फार बिकट परिस्थिती आहे. त्यांची दोन लहान मुलं आहेत आणि घरकुलसुद्धा नाही. तर अशा परिस्थितीत या मतदारसंघामध्ये आमदार नसल्यामुळे आमच्या एक सामाजिक भावना आणि आर्थिक मदत मिळावी याकरिता आमच्या सर्व काँग्रेस कमिटीचे प्रतापरावजी देशमुख आहेत, ढगे साहेब, त्यांचे भाऊ बाबाराव ढगे आहेत, त्यांचे मावळे मामा आलेत आणि आमचे तेजाब पाटील या गावचे सरपंच आणि या सर्व हो दादा पाटील सर्वजण या परिस्थितीचा आढावा दादाराव पाटलांनी जेव्हा सांगितले तर त्यांना या परिस्थितीवर मात करण्यासाठी, त्यांच्या कुटुंबाला धीर देण्यासाठी आणि त्यांच्या दुःखात सावरण्यासाठी दादाराव पाटलांनी आम्हाला एक सूचना केली की बुवा असं असं आहे, या गावात आपल्याला जाऊन मदत करावीच लागते. आणि आता परिस्थिती पाहिली तर कोणत्याही शासनाचा त्यांना शासनाच्या कुठल्याही योजना त्यांचा लाभ मिळाला नाही. त्याकरिता आपण या कुटुंबाच्या सोबत आणि या गावकऱ्यासोबत सदैव काँग्रेस पक्ष राहील याची मी या सर्व गावकर्त्यांना गवाही देतो.
चला भर.
आणि या आताच या पवार यांना, साईनाथ पवार यांच्या शेळ्या वाहून गेल्यात.
साईनाथ
शेळ्या वाहून याच्यासाठी गेल्यात की या ज्या लोकांनी, जे राजकर्ते आहेत त्यांनी हा नाला सरळीकरण केला नाही, या निधीचा दुरुपयोग झाला, त्यामुळं आज या परिस्थिती यांच्यावर गरिबांवर ओढण्यात आली.
ते नाला दाखवा थोडं.
यांचे जनावर गेलेत, बरं झालं मानसिक हानी झाली नाही, जनावर बला गेली. आणि दादाराव पाटील यांनासुद्धा 21,000 रुपयाची मदत केली, तर त्यांना पूर्ण मदत केल्यासारखीच झाली. समजा 4 पिल्ले, 4 आणि 2 शेळ्या गेल्या म्हणजे बरोबर मदत केल्यासारखी झाली. आणि त्या सर्व लोकांनी एक जाण ठेवून दादाराव पाटील यांच्या समाजसेवेचा किंवा त्यांच्या काँग्रेस पक्षाचा योगदानाची सर्वांनी ओळख ठेवा, म्हणजे आठवण ठेवावी, हे ज्या शब्द बोलतो. आणि गावकऱ्यांना जे जे काही लागेल शासकीय योजना, आता यांनाही जनावर गेले त्यांचे, पण शासकीय कर्मचारी कसे असतात, प्रूफ द्या, आम्हाला शेळ्या मिळाल्या द्या, हे न करता शासनाच्याही लोकांनी थोडं पाहून गावात माहिती घेऊन करायला पाहिजे. आणि तिकडं गेले त्यांच्या घरकुल वगैरे आम्ही मदत करू, हे सगळं गावतर्फे आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि दादाराव पाटील यांच्या परिवाराचे गवाही देऊन संपवतो.
एखाद्या गरीब कुटुंबाला कुठंतरी आधाराची माया पाहिजे. असं एकदम कुटुंब उठत नाही, एकदम कुटुंबाचा प्रमुख गेल्यानंतर त्याच्यावर काय बीततं ते त्या कुटुंबालाच कळतं. तर आम्ही एक आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत दादाजी ढगे, दामिनीताई ढगे यांनी तुम्हाला एक आर्थिक मदतीचा आधारवड म्हणून आम्ही फुल नाही फुलाची पाकळी या नात्याने तुमच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी, कुठेतरी त्या कुटुंबाला कुठेतरी सावरण्यासाठी एक आमची छोटीशी मदत आम्ही देण्याकरता या तुमच्या आमदुरा या गावामध्ये आलो. सरपंच वगैरे त्यांना सांगून आलतो की आम्ही तुम्हाला आम्हाला भेट घ्यायची, तर 2-3 दिवस आमच्याकडून विलंब झाला आणि तुमच्या आम्ही पूर्णपणे कुटुंबात आम्ही काँग्रेस कमिटी तसेच दादारावजी ढगे, दामिनी ढगे तुमच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत.
सर बसा मला चल जा जा.
हात लावा सगळे घ्या.
बोला.
सगळे मिळूनच आहे.
हा.
एकच आहे का? कुटुंब करता गेला.
हम्म.
हो, काय आता ते.
लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
Loknayak news.